उद्याचा गुरुवार हा नऊ वर्षातील पहिला गुरुवार आहे. गुरुवार या दिवसावर नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचा प्रभाव असतो असे मानले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरु, दत्तावतार आणि दत्त संप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरु, दत्तावतार आणि दत्त संप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. नववर्षाची सुरुवात संकल्पाने करून तो संकल्प वर्षभर कायम ठेवला तर त्याची प्रचिती येऊ शकते असे म्हटले जाते. प्रत्येक गुरुवारी स्वामींची नित्यसेवा करणारे लाखो भाविक आहेत. परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ राहून जात आहे. अशा लोकांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणामुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये. स्वामींना मनापासून साद घाला, क्षमा याचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा. धकाधकीच्या अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणूनही स्वामी सेवा केली जाऊ शकते असे सांगितले जाते. एक म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आवर्जून किमान एकशे आठ वेळा तर किमान यथाशक्ती जप करावा. दुसरे म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे. दररोज शक्य नसेल तर दर गुरुवारी वेळात वेळ काढून तारक मंत्र आवश्यक म्हणावा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करतात अशी मान्यता आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते. शेवटही स्वामींची शक्ती अगम्य आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते.
याची अनुभूती अनेकांनी घेतलेली असल्याने सांगितले जाते. हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ, शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. फक्त या स्वामींच्या वाचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत. असे सांगितले जाते. अनेक स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव कथन करून ठेवले आहेत. आपणही संकल्पाने सुरुवात करू आणि स्वानुभव घेऊ. स्वामींचा एक प्रभावी तारक मंत्र.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानार्थित, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती.
सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या यातना दूर करायच्या असतील, आपल्या मनातील घालमेल दूर करायचे असेल आणि समाधानी राहायचं असेल तर मनावर ताबा मिळवण्यासाठी या तारक मंत्राचे पठण करणे महत्त्वाचे ठरते. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ दत्ताचे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या. असं म्हटलं जातं की स्वामी समर्थ आपल्या भाविकांची हाक ऐकून त्यांच्या मदतीला धावून येतात. असे अनेक अनुभव कित्येक भक्तांच्या एवढंच काय तर कलाकारांच्या तोंडूनही ऐकले असतील. स्वामी समर्थांच्या लीलांविषयी अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा स्वामी मंत्र समर्थांनी जगाला दिला. श्री स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तर वेगळी ऊर्जा मिळते अशी भक्तांची धारणा आहे. तर आज आपण स्वामी समर्थांच्या याच नावाचा अर्थ जाणून घेऊयात. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्त शुद्धीकरण योगातून सहज होते असं म्हटलं जातं. मंत्राची फोड करून समजून घेऊ. श्री म्हणजे स्वयं. श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मी पणा स्वा करा, तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजी भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभ शीत तत्त मटरुक्त अंकित करा असा भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ आहे. आता इथून पुढे जेव्हा कधी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्रजाप कराल तेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्रजाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल. तुम्ही स्वामींच्या चरणाकडे टक लावून पाहत असताना सतत स्वामी जप करावा. धन्यवाद.